स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare YouTube चॅनलवर. आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024. आपण वांगी लागवड केली, परंतु त्याची जे अपेक्षित वाढ पाहिजे ते वाढ होत नाही आहे. त्यासाठी आपण ड्रिंचिंग करणार आहोत. त्याकरता बायो K60 स्वदेश कंपनीचं ऑर्गॅनिक प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे आणि हे ऑर्गॅनिक आहे, त्यामुळे आपण हे आणलं आहे. आणि आपला प्लॉटच आहे पूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीनं आणि कमी खर्चामध्ये कसा डेव्हलप करायचा ते आपलं चालू आहे. तर आज आपण ड्रिंचिंग करणार आहोत याची, कारण की ज्यांचा कोणाचा सुद्धा माझ्या प्लॉटसारखा जर प्लॉट असेल, हाईट वाढत नसेल, उंच म्हणजे लागवड केली तेव्हापासून ग्रोथ होत नसेल, तर त्याला ड्रिंचिंग करणं खूप गरजेचं आहे. तर आपण हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, ठीक आहे. तर हे आपण 100 ml प्रत्येक पंपाला घ्यायचं आहे. समजा आता 15 लिटरचा असो की 20 लिटरचा असो, 100 ml घेतलं तर पुरेसं आहे आणि ऑर्गॅनिक आहे. महत्त्वाचं ऑर्गॅनिक असल्याकारणानं याचा रिझल्ट आपल्याला 6 ते 7 दिवसामध्येच दिसणार आहे. आणि हा जो मी व्हिडिओ बनवणार आहे, हा जर आपण यूट्यूबला पाहत असेल तर समजून जायचं की मला रिझल्ट आला म्हणूनच मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे बुवा, नाही तर तसा मी व्हिडिओ अपलोड करणार नाही आहे. आणि याच्यासोबत ह्याच व्हिडिओच्या समोर रिझल्ट आलेला तो सुद्धा व्हिडिओ मी सोबत जोडलेला असेल. तर आपण या ठिकाणी 100 ml घेतलेला आहे आणि पंपामध्ये समजा टाकलं तर याची आपल्याला प्रत्येक झाडाच्या खाली, आता ह्या पंपानंच आपण ड्रिंचिंग, आपलं ठिंबक वगैरे काही नाही, तर आपल्या पंपाचं नोझल काढायचं आणि प्रत्येक झाडाला कमीत कमी 30 ते 40 ml पर्यंत बुडामध्ये सोडायचं. समजा आधी जर आपण वांगीला पाणी दिलं असेल तर सर्वात चांगलं, कारण की पाणी दिल्याकारणानं काय होते की ते औषध दिल्याच्या आपण जे ड्रिंचिंग करतो ते बरोबर त्यांच्याशी मुळापर्यंत खाली जाते. आणि जर आपण पाणी जर दिलं नाही तर वरचीच माती ते संपूर्ण वलसरपणा वरचाच होईल, कारण की खालपर्यंत जाणार नाही. त्याच्यासाठी आधी पाणी देणं गरजेचं आहे आणि 2 दिवसानं जरी ड्रिंचिंग केली तरी चालते. तर अशा पद्धतीनं आपण आज ड्रिंचिंग करणार आहोत. तर पाहून घ्या कशा पद्धतीनं आपलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण प्रत्येक झाडाच्या बुडाशी असं जर आपण सोडलं, 40 ml 50 ml पर्यंत झालं तरी काही हरकत नाही, थोडंसं जास्त झालं तरी काही हरकत नाही, कारण की ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे काहीच बॅड इफेक्ट होणार नाही, उलट रिझल्टच भेटणार आहे आपल्याला. तर अशा पद्धतीनं आपण त्याच्या बुडाशी हे ड्रिंचिंग करायची आहे, ठीक आहे. आता हे ड्रिंचिंग झाल्याच्या बाद 6 दिवसांना आपण याच्या 6 दिवसानंतर आपल्याला काय रिझल्ट आला तेच जाणवलं, कारण की कमीत कमी कुठलंही तुम्ही नियोजन करा त्याला कमीत कमी 6 दिवस लागतो. 6 दिवसानंतर आपल्याला रिझल्ट दिसणं चालू होतो, ठीक आहे. कारण की आज मारून उद्याच रिझल्ट भेटेल अशातलं असं कोणतंच हे नाही औषध कुठलंच नाही. त्यासाठी थोडंसं संयम ठेवावं लागेल, कारण की आपण कोणतंही पीक घेत असेल तर त्यासाठी संयम खूप महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण ड्रिंचिंग करून घेणार आहे संपूर्ण, ठीक आहे. तर आता याच्यानंतर आपण रिझल्ट आलेला सुद्धा व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज 27 फरवरी 2024, 20 तारखेच्या जवळपास आपण ड्रेंचिंग केली होती ग्रोथ होण्यासाठी आणि आज आपण रिझल्ट पाहू शकता. तर चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली आहे, कारण की तासंसुद्धा स्पष्ट दिसत आहे. आणि आज आपण पहिली फवारणीसुद्धा घेणार आहोत, तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपण दाखवू पुढे, कारण की आपण कमी खर्चामध्ये कसं आपल्याला नियोजन करायचं आणि रिझल्ट येईल, कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला नियोजन करायचं आहे. तर या पद्धतीनं आपण सर्व नियोजन करणार आहोत आणि या पद्धतीनं आपल्याला रिझल्ट आलेला आहे. जर तुमच्या वांगीची जर वाढ होत नसेल तर तुम्हीसुद्धा ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरू शकता.